प्रकृतीनुसार बुद्धी स्मृती एकाग्रताचा काही संबंध असतो का, है ना? हे आता मनात येत असेल. समजा कफ प्रकृतीचा व्यक्ती असेल तर त्याची बुद्धिस्मृती एकाग्रता कशी असते? सबसे अच्छी होती है ना. कफ प्रकृतीच्या व्यक्तीची स्मृती खूप छान असते. का असं असतं? कारण कफाच्या गुणमध्येच थंडपणा आहे, शीत आहे, स्थिरपणा आहे, चिकटपणा आहे, है ना. म्हणजे या व्यक्तींनी व्यवस्थित एखादी गोष्ट पाठांतर केली आणि ती लक्षात ठेवली तर ते आयुष्यभर त्यांच्या लक्षात राहते. बरं, वात प्रकृतीचा जर असेल कोणी व्यक्ती तर त्याच्या पटकन नाही, पटकन लक्षात राहतं पण विसरतो पण पटकन, असं होतं, चंचल चंचलत्व असतं. तर पित्त प्रकृतीचा व्यक्ती असेल तर शार्प असतात, है ना. म्हणजे समजा आठ दहा लोक असे काहीतरी गहन डिस्कशन सुरू आहे आणि कुठेतरी त्यांची गाडी अटकली की आता याचा आन्सर आम्हाला आम्हाला मिळत नाहीये, तर जो एकदम म्हणतो ना की हा येस I got it, तर तो पित्त प्रकृतीचा असतो. आणि मोस्टली जे सायंटिस्ट असतात ना की ज्यांच्यामध्ये स्पार्कलिंग टॅलेंट असतं, म्हणजे काहीतरी क्रिएटिव्हिटी ज्यांच्यात असते ना, ते पित्त प्रकृतीचे असतात बरं का. तर हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. म्हणजे यानुसार आपण आपली फील्ड पण चूज करायला, आपलं करिअर चूज करायला पण आपल्याला खूप चांगली मदत होत असते, है ना. बरं, आता समजा वात प्रकृतीचा व्यक्ती आहे, आता आपल्याला माहिती आहे ना की त्याचा प्लस पॉईंट काय आणि त्याचा मायनस पॉईंट काय, है ना. लक्षात खूप चांगलं राहतं पण तो विसरतो पण लवकर. मग आपण काय करू शकतो वैद्य म्हणून की त्याचं चांगलं जे आहे ते घ्यायचं, म्हणजे फास्ट लक्षात राहतं ते घ्यायचं, पण तो विसरलायला नाही हवं. मग त्यासाठी आपण काय करायचं की त्याचा आहार विहार असा बदलायचा की जेणेकरून ते कॉम्पेन्सेट होईल आणि प्राकृत कफ त्याच्या शरीरात वाढेल, म्हणजे तो वाचणार, त्याच्या लक्षात राहणार, पण तो विसरणार पण नाही. तर हे आयुर्वेदात आपल्याला खूप चांगल्या प्रकारे करता येतं आणि हे आपण ट्रीटमेंटनी करू शकतो आणि आपण करतो बऱ्याच जणांचं. इतका प्रगल्भ आणि चांगला विचार आपल्या आयुर्वेदात आहे बरं का. बरं, आता काही लोकांची एकाग्रता कमी असते, काही लोकांची जास्त असते, असं पण आपण बघतो. तर हा फरक का पडतो, है ना? असं वाटत असेल ना की यार यांनी अभ्यास केलं, टॉपर आहे क्लासचा, माझी क्लासमेट तशी होती बरं का, म्हणजे की टॉपर यायची बिलकुल, सेकंड टॉपर वगैरे असायची आणि मी कधीच तिला अभ्यास करताना बघितलं नाही. असं वाटायचं ही करते कधी अभ्यास, टॉपर कशी काय येते, असं होतं ना. तर असं का होतं? आणि काही जण कंटिन्यू असं वाटतं की बापरे किती अभ्यासू आहे, इतका अभ्यास करतायत, हे टॉपच करणार आहे, आणि ते खालून टॉपर असतात, असंही होतं. असं होतं की नाही? तर हा फरक का पडतो? सध्याच्या काळात कसं आहे, आधीच्या काळात टीव्ही, मोबाईल वगैरे काही नव्हतं ना, तर खूप चांगल्या पद्धतीने मुलं अभ्यास करायचे. पण तुम्हा लोकांना म्हणजे खरंच मला कमाल वाटते आणि तुमचं कौतुक पण वाटतं की इतकं असून पण किती किती व्यवधान आहेत ना. सगळ्यात मोठं व्यवधान काय? मोबाईल, है ना. म्हणजे अभ्यास करायला बसले की लगेच व्हॉट्सअपचा मेसेज येईल, लगेच फेसबुकचं काय स्टोरीज असतात, इन्स्टाचं पटकन काहीतरी लाईक केलं जातं, है ना. इन्स्टावर तर खूपच असतात पोरं, काही टाकलं की पटकन लाईक येतो, है ना. असं कसं होतं, है ना. काही कुठे मॅच असते, गाणे ऐकत असतात किंवा मूव्हीज असतात, व्हिडिओज असतात, खूप तुम्हाला व्यवधान आहेत. त्यातून अभ्यास करायला बसणं हे खरंच मोठं चॅलेंज आहे. तुम्ही मुलं खरंच चांगलं करताय, असंच हे करायला पाहिजे. आमच्या वेळी एवढं नव्हतं, है ना. तर एवढे व्यवधानं आहेत. आणि अजून एक कारण काय आहे की आई वडिलांचा आहार विहार तसा असतो, म्हणजे वात प्रकोपक आहार विहार, त्यांचं वागणं तसं असतं. त्याच्यामुळे काय होतं की चंचलत्व खूप येतं, है ना. म्हणजे नुसते बसले ना जरी तरी बघा असे पाय हलवत राहतील, असं डोळे असे मिचकावतील किंवा अशी मान हलत असते, है ना. खूप जणांचं तुम्ही बघितलं, त्याला टिक्स हॅबिट म्हणतात. तर वात प्रकोपाचे हे सगळे लक्षण आहेत. तर हे चंचलत्व वातामुळे येतं बरं का. म्हणून कधी पण कन्सेप्शनच्या आधी ॲटलिस्ट तीन महिने तरी ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे दोघांनी. प्रॉपर आपल्यामधले जे आजार आहेत ते सगळे काढायला पाहिजे आणि मग चान्स घ्यायला पाहिजे. तर आता जे मागे सांगितलं तसं बीज संस्कार करायला पाहिजे आणि त्याच्यानंतर चान्स घेऊन जे मुलं होतात ना, तर त्यांच्यात हे जे व्यवधानं आहेत असले तरी ते त्यांना त्रास देणार नाही, कारण त्यांची बुद्धी मग स्थिर होते. स्थिर बुद्धीसाठी बीजसंस्कार हा खूपच चांगला उपाय आहे आणि हा आपल्याला आधीच करायला पाहिजे. बरं, लहानपण हे तसंही चंचलत्वाने भरलेलं असतं, पण त्याच्यात कफगुणाचा दोषाचा प्राधान्य पण असतं. मग आपल्याला स्थिरता या मुलांमध्ये आणायची असेल, जे चंचल मुलं आहेत त्यांच्यात, तर काय करता येईल आपल्याला? त्यांना एक तर व्यायाम सांगायचा आणि एकाचा तरी आई वडिलांपैकी धाक असायला पाहिजे बरं का. म्हणजे आजकाल जनरली काय होतं की एक एक मुलं असतात आणि ते लाडोबाच असतात मोस्टली, है ना. म्हणजे त्यांना रागवणं वगैरे ते काही माहितीच नसतं. पण आयुर्वेदात काय सांगितलंय, काय सांगितलंय? श्लोक आठवतो का? लालयेत पंचवर्षांनी दशवर्षांनी ताडयेत, माहिती आहे ना? कशात आलेला आहे श्लोक? प्राप्ते तू षोडश वर्षे पुत्रम मित्रवत आचरेत, है ना. म्हणजे पाच वर्षापर्यंत मुलांचे फक्त लाड करायचे, दहा वर्षापर्यंत त्यांना चांगलं ताडायचं, ताडायचं म्हणजे मारायचं नाही, पण त्यांना धाक असला पाहिजे, म्हणजे एकाचा तरी धाक असायला पाहिजे. आणि नंतर पुढे मुलं गेले तर सोळा वर्षापर्यंत मग त्यांना मित्रासारखा व्यवहार करायचं. हे खूप आवश्यक आहे. नाही तर मग, कारण हेच मुलं आपले वृद्ध वृद्ध म्हणजे म्हातारपणाची काठी आहे ना. जर यांच्यावर व्यवस्थित संस्कार केले गेले नाही तर आजकाल बघितलंय की वृद्धाश्रमाचे दारं उघडे आहेतच, है ना. मुलांवर संस्कार होणं हे खूप महत्वाचं आहे आणि हे आई वडीलच करू शकतात, है ना. हे करायला पाहिजे, है की नाही. थोडं ऐकायला हार्श वाटतं, पण ही गरज आहे काळाची, है ना. हे असायलाच पाहिजे. ठीक आहे. आणि कसं असतं, एकच मूल असल्यामुळे आधीच त्यांच्या मुलांना मामा नव्हतो, मामा नसतो, मावशी नसते, आत्या नसते, इकडे काका नसतात. ऑलरेडी त्यांचं भावविश्व काही खूप फ्लरिश झालेलं नसतं आणि म्हणून मग भावना जर तुमच्या प्रगल्भ झाल्या नाही तर एकाग्रता त्यांनी कमी होते, है ना. शेअरिंग केअरिंग झालं व्यवस्थित तर मनाने पण कणखर होतात मुलं, है ना. तर फॅमिलीज ॲटलिस्ट दोन किंवा तीन मुलं असणं हे पण खूप गरजेचं आहे, असायला हवं बरं का. ठीक आहे.
संस्कारांमध्ये ना अ, अजून एक गोष्ट आहे की अ, गायत्री मंत्र जो आहे ना, तो त्याचा खूप चांगला उपयोग होतो बरं का. म्हणजे दिवसातून एक वेळा, आठ वर्षाचं बाळ झालं ना, की दिवसातून एक वेळा फक्त एकशे आठची एक माळ गायत्री मंत्राची जर केली ना, तर त्याचा पिनियल बॉडीवर खूप चांगला इफेक्ट होतो. हे सगळं रिसर्च पेपर्स तुम्हाला वाचायला मिळतील. म्हणजे इव्हन त्याच्या फलश्रुतीत असं सांगितलेलं आहे की जे मुलं आठ वर्षापासून पुढे रोज एकदा गायत्री मंत्राचं माळ जप करतात ना, तर त्यांना व्यसनं लागत नाहीत, इव्हन बुरी संगत लागत नाहीत, बुद्धिस्मृती एकाग्रता तर त्यांची चांगली होतेच, नो डाऊट. अग्नी यांचा चांगला होतो आणि ओव्हरऑल डेव्हलपमेंट, एक पर्सनॅलिटी त्यांची खूप चांगली होते. ही मंत्रचिकित्सा खूप महत्त्वाची आहे. खूप सोपं असतं, पण लोकांना यांचं याचं महत्त्व माहीत नसतं, म्हणून याचा फायदा मॅक्झिमम लोक घेत नाही. पण तुम्ही स्वतः करून बघा. एक एक दोन महिना फक्त रोज एक माळ तुम्ही करून बघा आणि स्वतःमध्ये काय फरक वाटतो ना ते तुम्ही बघायचं. आंघोळ केल्यावर फक्त बसायचं देवासमोर, है ना, तेवढं महत्वाचं आहे. चंचल मुलांचं चंचलत्व कमी करण्यासाठी तेच आहे, एक तर व्यायाम किंवा कोणाचा तरी धाक असणं. जसं छोटंसं रोपटं असलं ना, तर त्याला सुरुवातीला आपण फेन्सिंग लावतो की नाही, सुरुवातीला त्याची गरज असते. पण जसं ते रोप मोठं झालं तर मग नंतर त्याला फेन्सिंगची गरज नसते. तसंच मूल जेव्हा, बाळ जेव्हा छोटं असतं ना, तर त्यांना आपल्या प्रोटेक्शनची गरज असते. पण ते प्रोटेक्शन नेहमी प्रेमाचंच असावं असं नाही बरं का, धाक पण असायला पाहिजे, है ना. थोडं मुलांना रागवलं गेलं पाहिजे, तरच त्यांचं चंचलत्व कमी येऊ शकतं, नाहीतर मग ते होतं नाही. आणि हे संस्कार आता जसं सांगितलं ते आई वडिलांनाच करावे लागतात, दुसरं कोणी ते करू शकत नाही.